नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi Shaan चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यात असलेली जातीवंत खिलार वासरे, कालवड असेल, खोंड असेल, हे शोधून तुमच्यापर्यंत सादर करण्याचा प्रयत्न केला. आणि याच निमित्त येत्या महिन्यामध्ये आपण Khillar Maharashtrachi Shaan चॅनलचं खिलार हे ॲप तुमच्यासाठी आपण घेऊन येत आहोत की जेणेकरून खिलारचा व्यापार असेल किंवा खिलारची खरेदी विक्री असेल किंवा खिलारची जातीवंत तुमच्या दावणीची असलेली वासरे ही लोकांपर्यंत जगाच्या कानाकोपऱ्यात पोचण्यासाठी आपण सर्वात मोठा प्लॅटफॉर्म हा तुमच्यासाठी उपलब्ध करत आहोत. याच्यामुळे शेतकऱ्याच्या दावणीला असलेले खिलार हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचतील आणि खिलारचं संवर्धन असेल किंवा खिलार जी जात संपुष्टात येत चालली होती ती जास्तीत जास्त वाढण्यासाठी हा चॅनलच्या माध्यमातला सर्वात मोठा प्रयत्न आहे. सध्या पाहत असलेली ही वासरे काळुराम बबन लंगोटे, राहणार वाफगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्या दावणीचे आहेत. यांचा फोन नंबर आपण.